हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर काय म्हणताय बघा, संध्याकाळचे वाजले 7:30. तर आता स्वयंपाकाची तयारी झाली आहे. <laughs> हे माझी माझ्याकडे बघतोय, काय म्हणतीये मम्मी. त्याला का मी लावले कामाला. तर चला मित्रांनो, बघा तो काय करतोय काम. त्याला म्हटलं भैया गाजर खिसत, तो गाजर खिसायला
इतकी सज्जन भाषा आता.
तो गाजर खिसायला लागलाय. कारण काय होते, माझा हात पाय दुखायचा आहे, म्हणून म्हटलं जाऊ दे. मी लागली आता कपडे गोळा करायला. म्हटलं कपडे बिपडे हे करावं, घडी घालून ठेवा, वाळून गेलेले आहे. इथे भरला आहे कचरा पिशवीमध्ये, त्या गायला द्यायचे. गाय गायला <laughs> काय जागा मग खिसणी वरती खिसायला डायनिंग टेबल काय म्हणेल.
ठेवलाय कुठं बघा ना कचरा. आणि मला खाली बसवलाय. कचऱ्याला वरती आणि मला खाली.
तर बघा मी मित्रांनो, मी बनवते इथं कसुरी मेथी. आता हे कसुरी मेथी वाळवायची आहे, तर वाळवायला ठेवली आहे मी. म्हणजे वाळून झाली, 2 दिवस वाळवा लागते, कारण आपल्याकडे ओव्हन नाही आहे. ओव्हनमध्ये केलं की छान होते, कडक होते आणि हिरवीगार राहते आणि पटकन वाळते. तर इथे स्वयंपाकाची तयारी केली. आता हे बाहेर कपडे धुतलेले होते, मिक्सरचं हे कवर, तर म्हटलं आता हे सगळं ठेवा नीटनेटकं आणि एकदाचं घर बीर झाडून घ्या मस्तपैकी. चला तर मित्रांनो, इथे चाललाय माझा स्वयंपाक. स्वयंपाकात काय चाललंय हे बघा. हिमांशूने गाजर खिसून ठेवले होते, तर मी त्याचा हलवा बनवते. आता हे दुधात उकळत आहे, म्हणजे दुधात शिजून घेते.
मम्मी, आता मीच बनवलं हे पण बोलून दे ना.
तू कशाला बनवलंय तोंड बघा आरशात. हिमांशू म्हणतो मीच बनवलेलं आहे, असं बोलून दे कशाला. आणि इथे झाली माझी कढी.
Why are you sleeping?
हा, आणि आता इथे बनवतीये मी खिचडी.
Please don't sleep.
तर आता बघा हे खिचडी बनवतीये.
Sleep in the night. उठते का देऊया का रट्टा?
तर आता कढी, खिचडी आणि गाजरचा हलवा. हे बघा तनिष्का आत्ताशी उठली आहे.
What?
8 वाजले घड्याळामध्ये बघा मित्रांनो, करेक्ट 8 वाजून 5 मिनिटं झाले. ही 5 वाजेची झोपलेली होती, आता बघा उठली आणि कशी धिंगाणा घालतीये, मस्ती करतीये. आता ही कधी झोपेल कधी काय. तर चला तर मित्रांनो, हे पण हिमांशू पण करते. तर मी भाताला फोडणी देऊन देते. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि तांदूळ ह्या दोघांची सगळ्यांची मिक्स खिचडी. त्यात खिचडीमध्ये थोडंसं आज मी गाजर पण टाकणार आहे, जरा वेगळंच बनवते, कारण मुलं अशी गाजर खात नाही, फक्त हलवा खातात थोडंफार, बाकीचं काही नाही.
तर लागलं मी बट्टी घरात आता.
तर चला तर मित्रांनो या.